सध्या लोकसभा निवडणुकीपेक्षा जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे पुण्यातली हिट अँड रन केस. एका अमीर बापाचा अल्पवयीन पोरगा रजिस्ट्रेशन नसलेली करोडोंची पोर्श गाडी घेऊन मद्यधुंद अवस्थेत पुण्याच्या रस्त्यावर दोन जणांची चिरडून हत्या करतो आणि त्याला शिक्षा काय होते तर त्यानं अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहायचा. पुढे त्या प्रकरणी आरोपी पोराला वाचवण्यासाठी त्याचा बाप आणि आजा पैशांची ताकद वापरतायत असं आढळून येतं आणि लोकांचा संताप होतो, उद्रेक वाढतो आणि राज्य सरकारची पाचावर धारण बसते. सोशल मीडियावर प्रकरण तापल्यानंतर राज्याचे गृहमंत्री त्या प्रकरणी सगळं लक्ष केंद्रित करतात आणि त्या केसला नवं वळण येतं. पुढं अतिशय वेगात हालचाली होतात आणि त्या पोराच्या बापावर गुन्हा नोंद होऊन फिल्मी स्टाईल त्याला अटक केली जाते. त्यांना कोर्ट 24 मे पर्यंत पोलीस कोठडीची शिक्षा सुनावतं. प्रकरण बघता बघता नॅशनल मुद्दा बनतो. पुढं बाल न्यायालयाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं आणि त्याबद्दल फेर याचिका दाखल केल्या जातात. त्यानंतर सुनावणी होऊन त्या आरोपीला बाल सुधारगृहात पाठवण्याचा निर्णय घेण्यात येतो. पण तरीही त्या प्रकरणाची चर्चा काही थांबत नाही. त्याचं कारण म्हणजे पैसा कायद्याला वाकू शकतो का? देशातला कायदा धनिकांचा गुलाम झालाय का? असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. साधी गाडीची PUCची पावती नसली तर गरिबांना दंड थोटावणारी आपली कायदे यंत्रणा दोन जणांची चिरडून हत्या केली तरी श्रीमंताच्या पोराला पिझ्झा बर्गर देऊन स्पेशल ट्रीटमेंट कशी काय देऊ शकते असा विचार मनात येऊन सामान्य जनतेच्या चेहऱ्यावर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. नेमकं काय घडलंय आतापर्यंतच्या पुण्याच्या हिट अँड रन केसमध्ये? कुणावर कारवाई झाली, आरोपींना काय शिक्षा मिळाली, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील कल्याणी नगर इथे एका अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत त्याच्या पोर्श कारनं दोघांना चिरडलं. त्या अपघातात अनिस अवधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा या दोघांचा मृत्यू झाला आणि ज्यानं हा गंभीर गुन्हा केला त्याचं नाव vedant agarwal. त्याचा बाप vishal agarwal हा 600 कोटींचा मालक, बिल्डर लाईनमधलं मोठं नाव. हॉटेलमधील CCTV footage viral झाल्यामुळं निदान आरोपी वेदांत दारू प्यायला होता ही गोष्ट तरी समोर आली. पण त्या दिवशी नेमकं घडलं काय तर ऐका. मूळची मध्य प्रदेशातील जबलपूरची असलेली अश्विनी कोस्टा ही पुण्यातील IT कंपनीत काम करत होती. त्या कंपनीचे वर्क फ्रॉम होम सुरू असल्यानं सतत घरात बसून अश्विनी चांगलीच कंटाळली होती. तिच्या आईशी देखील तिने चर्चा केली होती. त्यावर तिच्या आईनं तिला बाहेरून फिरून ये, फ्रेश वाटेल असा सल्ला दिला. त्यानंतर अश्विनी आणि तिचे मित्र हे शनिवारी पार्टी करण्यासाठी पबमध्ये गेले होते. पार्टी झाल्यानंतर ती आणि तिचे मित्र बराच वेळ पबच्या बाहेर चर्चा करत होते. खूप उशीर झाल्यानंतर सगळे आपापल्या घरी निघाले. त्यावेळी अनिशने अश्विनीला तिच्या रूमवर सोडतो असं सांगत बाईकवर बसवलं.
अनिशनं बाईक स्टार्ट केली आणि समोरचा रस्ता क्रॉस करायला गेला. तितक्यात त्याचा काळ बनून आलेल्या वेदांतच्या आलिशान पोर्शे कारने त्यांचा जीव घेतला. ती कार इतक्या वेगात होती की बाईकवर बसलेली अश्विनी ही कितीतरी फूट उंच उडाली, त्यातच तिचा जागेवरच मृत्यू झाला. तर जखमी झालेल्या अनिशचा थोड्या वेळानं मृत्यू झाला. ती बातमी समजताच अश्विनी व अनिशच्या कुटुंबियांवर मोठा आघात झाला. vedant agarwal हा बड्या बापाचा मुलगा 12वीच्या परीक्षेचा निकाल सेलिब्रेट करण्यासाठी पबमध्ये गेला होता. पोलीस तपासातील माहितीनुसार आरोपीने आधी त्याच्या मित्रांसोबत वेगवेगळ्या पबमध्ये बसून पार्टी केली. परीक्षेत पास झाला म्हणून त्यानं ही पार्टी केली. त्यावेळी अल्पवयीन असतानाही त्यानं दारू प्यायली. 48,000 रुपयांचं बिलही भरलं. यानंतर मद्यधुंद अवस्थेतही स्वतःच गाडी चालवणार असल्याचं त्यांनी म्हटलं आणि ताशी 200 किलोमीटर वेगानं कार चालवत त्यानं बाईकला धडक दिली आणि काही चूक नसणाऱ्या दोघांना उडवलं. दरम्यान त्यानंतर उपस्थितांनी वेदांतची महागडी गाडी फोडली, त्याला बेदम चोप दिला. पुढे पोलीस घटनास्थळी पोहोचले, गुन्हा नोंद झाला. vedant agarwalला अटक केल्यानंतरही जेलमध्ये त्याला रॉयल ट्रीटमेंट मिळाल्याचं समोर आलं. वेदांतला तिथं पिझ्झा बर्गर खाऊ घालण्यात आल्याचा आरोप पोलिसांवर झाला. इतकंच काय तर अटक झाल्यानंतर फक्त 15 तासांमध्ये त्याला जामीनही मिळाला होता. त्यानंतर मात्र लोकांमध्ये त्या घटनेबद्दल तीव्र नाराजी पसरली आणि त्याचे पडसाद सोशल मीडियावर उमटू लागले. माध्यमांनी प्रकरण उचलून धरल्यानंतर पुणे पोलीस व राज्य सरकारची बंबेर उडाली. त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर अल्पवयीन वेदांतला लगेच जामीन मिळाला. मात्र वेदांतच्या बापावर अर्थात बिल्डर vishal agarwal यांच्यावर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला अटक होऊ शकते अशी कुणकुण लागल्यानंतर vishal agarwal not reachable झाला होता. गुन्ह्याचं गांभीर्य वाढल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस विशाल अग्रवालचा शोध घेत होते. गुन्हे शाखेची 10 ते 12 पथकं पुणे शहर आणि आजूबाजूला असलेल्या त्याच्या मालमत्तांवर जाऊन त्याला शोधत होती. मात्र vishal agarwal पोलिसांना चकवा देतच होता. अटक टाळण्यासाठी vishal agarwal सर्वप्रथम दौंड शहरात गेला. तेथील एका फार्म हाऊसवर काही काळ थांबल्यानंतर तो कोल्हापूरला गेला. कोल्हापुरात गेल्यानंतर एका मित्राला भेटला. तिथून त्यानं पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी ड्रायव्हरला गाडी घेऊन मुंबईच्या दिशेने पाठवलं. दरम्यान या गाडीची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेचे एक पथक या गाडीचा पाठलाग करत होतं. ही गाडी शेवटी त्यांना मुंबईत सापडली. मात्र गाडीत vishal agarwal नव्हता. इथे तो पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी ठरला होता. दरम्यान कोल्हापूरमध्ये काही काळ थांबलेल्या vishal agarwal याने एका मित्राची गाडी घेतली आणि चालकासह तो छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघाला. या दरम्यानच्या कालावधीत त्यानं पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू नये याची पुरेपूर खबरदारी घेतली. लोकेशनवरून पोलीस माग काढतील या भीतीनं त्यानं मोबाईलही बंद ठेवला होता. कुटुंबियांनाही त्याने मुंबईला जात असल्याची चुकीची माहिती दिली. मात्र सर्व शक्यता गृहीत धरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. त्यानुसार vishal agarwal हा मित्राच्या गाडीतून छत्रपती संभाजीनगर येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी CCTV footage तपासलं. संभाजीनगरच्या पोलिसांनाही याची कल्पना दिली. पोलिसांनी संभाजीनगरात ती कार शोधण्यास सुरुवात केली. एका पंचतारांकित हॉटेलच्या बाहेर पोलिसांना ही कार सापडली. मात्र हॉटेलमध्ये vishal agarwal नव्हताच. या हॉटेलमध्ये होता त्याचा चालक. चालकाला विश्वासात घेऊन पोलिसांनी चौकशी केली. नंतर vishal agarwalचं खरं लोकेशन समोर आलं. एका छोट्याशा लॉजमध्ये तो मुक्कामाला थांबला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पुण्यात आणलं. पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधील GM plaza lodging and रेस्टॉरंटमधून विशालला अटक केली. विशाल अग्रवालसह ड्रायव्हर चतुर्भुज डोळस आणि राकेश पौडवाललाही अटक करण्यात आली. तसंच ज्या बारमध्ये वेदांतला दारू दिली गेली त्या कोझी बारचे मालक प्रल्हाद भुतडा यांच्यासह दोघांनाही अटक करण्यात आली आहे. त्या सर्वांना 24 मेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान बिल्डर vishal agarwal नक्की कोण आहे आणि त्याची इतकी पॉवर कशी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. ब्रह्मा कॉर्प या रिअल इस्टेट डेव्हलप कंपनीशी vishal agarwal संबंधित आहे. तो पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर असून रिअल इस्टेट क्षेत्रात त्याचं मोठं नाव आहे. ब्रह्मदत्त अग्रवाल हे ब्रह्मा कॉर्पचे संस्थापक आहेत. रामकुमार अग्रवाल, विनोद कुमार अग्रवाल, दिनेश अग्रवाल, हिमांशू अग्रवाल, करण अग्रवाल, vishal agarwal हे सगळे त्या कंपनीत संचालक आहेत. ब्रह्मा कॉर्पने पुण्यात आणि मुंबईत 2000हून अधिक इमारतींचं बांधकाम केलं आहे. पुण्यातील प्रसिद्ध सनसिटी प्रोजेक्ट ब्रह्मा कॉर्पचाच आहे. 2003ला हा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला. त्यानंतर ब्रह्मा कॉर्प नावाजलं जाऊ लागलं. पुण्यातील कल्याणी नगर परिसरात त्यांचे सर्वाधिक प्रोजेक्ट्स आहेत. vishal agarwal यांना आलिशान गाड्यांची विशेष आवड आहे. vishal agarwal यांच्या मालकीच्या विविध कंपन्यांची मालमत्ता ही 6,01,20,000 इतकी आहे. याच संपत्तीच्या जोरावर त्याने आरोपी वेदांतला जामीन मिळवून दिला होता असं बोललं जात आहे. धक्कादायक माहिती म्हणजे vishal agarwal यांचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती उघड झाली आहे. त्यांनी पुणे पोलीस दलातील अजय भोसले यांना मारण्याची सुपारी छोटा राजन याला दिली होती असा त्यांच्यावर आरोप आहे. आणखी विशेष गोष्ट म्हणजे 90 मिनिटांमध्ये 48,000 रुपयांची दारू पिणारा वेदांत, त्याला 2 कोटींची पोर्शे गाडी घेऊन देणारा त्याचा बाप vishal agarwal याच्याकडे त्या गाडीचं RTOमध्ये रजिस्ट्रेशन करायला 1758 रुपये नव्हते, कारण त्यांनी गाडीचं रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं. हा, पण रजिस्ट्रेशन पैशामुळे नाही तर जे काय होईल ते बघून घेऊ या अहंकारामुळे त्यांनी केलं नव्हतं असा सूर आता सामान्य जनतेमध्ये उमटतोय. बरं, पुढं अपघातग्रस्त कारवर VIP number plate लावण्यात आली होती. यासाठी गाडीच्या मालकाने 45,000 रुपये मोजले होते. बरं, पोलिसांनाही पैशांच्या जोरावर मॅनेज करण्याचा प्रयत्न झाल्याचे आरोप आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना उघडकीस आल्यानंतर आरोपीने पैशांचा माज दाखवून प्रकरण बंद करण्यासाठी पोलिसांनाही अनेक ऑफर देण्याचा प्रयत्न केला होता, पण याचा काहीही उपयोग झाला नाही. पण तरीही पुणे पोलिसांनी आरोपी वेदांतची केलेली ब्रेथ अनालायझर टेस्ट आणि रक्त चाचणी याबाबत तफावत आल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय निर्माण झाला.
लोकांना त्याचीही चीड आहे. गुन्हा नोंद झाल्यानंतर साधारण घटनाक्रम असा होता, आरोपीला बाल न्यायमंडळासमोर हजर करण्यात आलं. तिथं काही अटी शर्तींसह त्याला जामीन मंजूर करण्यात आला. परंतु त्या सुनावणीवेळी त्या आरोपीच्या आजोबाने आपला प्रतापी नातू अभ्यासात लक्ष देईल, वाईट संगतीपासून दूर राहील अशी हमी दिली. न्यायालयानं अल्पवयीन आरोपीला जामीन देताना अपघात विषयावर निबंध लिहिणं, ट्रॅफिक कंट्रोलसोबत 15 दिवस वाहतूक नियोजन करणं अशा अटी घातल्या. दरम्यान अल्पवयीन आरोपीला सज्ञान झाल्यानंतरही लगेच ड्रायव्हिंग लायसन्स मिळणार नाही असं बजावलं. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी त्याला 25 वर्षापर्यंत वाट बघावी लागेल. सोमवारपर्यंत आरोपीचे वडील ना पुण्यातील पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले ना क्राईम ब्रांचसमोर हजर राहिले. दरम्यान घटनेबद्दल बोलताना पुणे पोलीस आयुक्तांनी सांगितलं की कोर्टाची बेल ऑर्डर सार्वजनिक आहे, त्यात आरोपी दारूचा व्यसनी असल्याचं सांगितलंय. त्यावर मला बोलणं योग्य वाटत नाही. हे स्पष्ट आहे की रविवारी 2 अर्ज केले, हा भयंकर गुन्हा आहे, यात 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे, त्याचे वय 16 वर्षाच्या वर आहे, त्यामुळे कलम 15 अंतर्गत त्यांना सज्ञान म्हणून शिक्षा व्हायला हवी. कायद्यात अशी तरतूद आहे. या दोघांचा मृत्यू झाला आहे. अरुंद रस्त्यावर वेगाने वाहन चालवत होते, मद्यप्राशन करून त्यांनी हे कृत्य केल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा. जोपर्यंत अर्जावर निर्णय होत नाही तोपर्यंत रिमांड होमला पाठवावं अशी विनंती केली होती. मात्र कोर्टाने ती फेटाळली होती. पुढं त्या दिवशी JB international हॉटेलमध्ये 3 जणांसाठी बुकिंग करण्यात आलं होतं. मंगळवारी 21 मे 2024 रोजी पोलिसांनी आरोपीच्या वडिलांचा ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराची चौकशी केली. याद्वारे आरोपीच्या वडिलांची माहिती मिळाली. पोलिसांनी आरोपीच्या वडिलांना अटक करून बुधवारी 22 मे 2024 रोजी कोर्टासमोर हजर केलं. पोलिसांनी बाल न्यायमंडळासमोर पुनर्विचार याचिका दाखल केली. पोलिसांनी 3 आरोपींना अटक केलं. सर्व आरोपींना 20 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तसंच जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दोन्ही पब बंद करण्याचे आदेश दिले आणि आता आरोपी वेदांची रवानगी बाल सुधारणा कारागृहात करण्यात आली आहे. त्या घटनेनंतर आता सरकारनं नवा नियम लागू केला आहे. त्यानुसार वाहन चालक अल्पवयीन असल्यास त्याला 25,000चा दंड ठोठावला जाईल. तसंच त्याला 25 वर्ष वय पूर्ण होईपर्यंत वाहन चालवण्याचा परवाना दिला जाणार नाही. अल्पवयीनाला वाहन देणाऱ्या वाहन मालकाची नोंदणी रद्द होणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केलेला नवा नियम 1 जूनपासून लागू होणार आहे. सरकारी सेवेतून जुनी वाहनं रद्द केली जाणार आहेत, तर अल्पवयीन चालकावरही कठोर कारवाई केली जाईल. ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सोपी करण्याचा प्रयत्नही करण्यात आला आहे. त्याबद्दल बोलताना राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, नरेंद्र मोदी हे दोन भारत निर्माण करत आहेत, ज्या ठिकाणी न्याय ही गोष्ट देखील श्रीमंतांची गुलामी झाली आहे. ट्रक ड्रायव्हर किंवा इतरांना जो न्याय दिला जातो तोच न्याय या पुण्यातील धनाढ्याच्या मुलाला का दिला गेला नाही, असा सवालही त्यांनी विचारला आहे. राहुल गांधी म्हणाले की bus driver, truck driver, Ola Uber driver, auto driver यांच्याकडून जर काही चूक झाली आणि अपघातात कोणाचा चुकून मृत्यू झालाच तर त्यांना 10 वर्षांची शिक्षा ठोठावली जाते. त्याचसोबत त्यांच्याकडून चावी घेऊन ती फेकली जाते. पण जर श्रीमंत घरातील 16-17 वर्षांचा मुलगा जर दारू पिऊन दोन लोकांची हत्या करतो तर त्याला सांगितलं जातंय की अपघातावर निबंध लिहा, असं करा, तसं करा. त्या श्रीमंत मुलाला ज्या पद्धतीने शिक्षा म्हणून निबंध लिहायला लावला जातोय तशा पद्धतीने त्या बस ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हरकडून का लिहून घेतलं जात नाही? पण मोदींना याबद्दल विचारलं असता ते म्हणतात, मी सर्वांनाच गरीब बनवू का? पण प्रश्न हा नाही, प्रश्न आहे तो न्यायाचा. गरीबाला एक न्याय आणि श्रीमंतांना एक न्याय असं का? न्याय हा सर्वांनाच सारखा मिळाला पाहिजे, मग तो गरीब असो वा श्रीमंत. आरोपी वेदांतमुळे माझ्या मुलाला कधी काही शाळा सोडावी लागली असा आरोप नाव न घेता प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी केल्यानं लोकांच्या भुवया आणखीनच उंचावल्या. जिथं लोकप्रतिनिधींची मुलं जर सुरक्षित नाहीत तर सामान्य नागरिकांची काय विषाद असा प्रश्न आता लोकांना सतावत आहे. बाल न्याय मंडळाची भूमिका जास्त चिंता करायला लावणारी आहे. त्यामुळे सर्व स्तरातून सरकारवर टीकेची झोड उठली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांनी तर थेट पुणे पोलीस आयुक्तांना बडतर्फ करण्याची मागणी केली, तर काँग्रेसचे स्थानिक आमदार रवींद्र धंगेकर यांनीही पुणे पोलिसांविरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसत आहे. दरम्यान आरोपी बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांनी प्रयत्न केल्याचे आरोप होत आहेत, पण सुनील टिंगरे यांनी सर्व आरोप नाकारले. त्यावर अंबादास दानवे यांनी हा शेंगा खाऊन टरफल लपवण्याचा प्रकार आहे असं म्हणत अजितदादांवर निशाणा साधला. दरम्यान आता अपघाताचा संपूर्ण तपास आणि तो सज्ञान आहे की अज्ञान ते ठरवण्यापर्यंत त्याला 14 दिवसांसाठी बाल सुधारगृहात ठेवण्यात आलाय. आता इथपर्यंत ही केस पोहोचलेली आहे. संबंधित प्रकरणात पोलिसांपासून नेत्यांच्या संशयास्पद भूमिका सामान्य लोकांचा कायद्यावरील विश्वास डगमगण्यासाठी कारणीभूत ठरल्या तर नवल वाटायला नको. शेवटी एक जीव किती अमूल्य असतो हे त्या अश्विनी आणि अनिशच्या आई-वडिलांच्या डोळ्यात पाहून कळतंय. त्याची जाणीव असलेल्यांनी किमान त्यांना न्याय देण्यासाठी झगडावं हीच माफक अपेक्षा. तुमच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे? भारतात कायदा खरंच धनिकांचा गुलाम होत चाललाय का? गरिबांसाठी वेगळा न्याय, श्रीमंतांसाठी वेगळा न्याय हे कितपत बरोबर आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.